नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, 3712 जागांसाठी नवीन जाहिरात आलेली आहे. शैक्षणिक अहर्ता आणि डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी खूप मोठी संधी आहे. 3712ची नवीन व्हॅकन्सी निघालेली आहे. SSC मार्फत CHSLच्या जागा आहेत त्या Combine Higher Secondary Level Examination 2024. 8 एप्रिलपासून फॉर्म भरण्यास सुरुवात झालेली आहे. 8 एप्रिलपासून ते 7 मेपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. व्हॅकन्सीज बघा, 3712 व्हॅकन्सीज आहे. पोस्ट वाईज आणि कॅटेगरी वाईज त्यांनी व्हॅकन्सी दिलेल्या आहेत. SC STला 5 वर्षाचं एज रिलॅक्सेशन आहे आणि OBCला 3 वर्षाचं एज रिलॅक्सेशन आहे. इसेन्शियल क्वालिफिकेशन बघा, तीनही पोस्टसाठी तुम्हाला 12वी मागितलेली आहे आणि इक्विवॅलंट म्हणजे काही विद्यार्थ्यांचा डिप्लोमा झालेला असतो 10वीनंतर, 10वीनंतर काही विद्यार्थ्यांचा इंजिनिअरिंगमध्ये डिप्लोमा झालेला असतो, तर तेही विद्यार्थी हा फॉर्म भरू शकतात. Data entry operator, data entry operator grade A आणि LDC आणि JSA या 3 पोस्ट आहेत. For data entry operator, data entry operator grade A in Ministry of Consumer Affairs, Food and Public Distribution and Ministry of Culture, 12th standard pass in science stream with mathematics as a subject from a recognized board or equivalent. नंतर बघा, फॉर LDC and JSA साठी candidate must have pass 12th standard or equivalent examination from a recognized board or university. नंतर बघा, अप्लिकेशन फी. अप्लिकेशन फी हे 100 रुपये आहे. Woman candidate, SC ST, PWD किंवा एक्स सर्व्हिसमॅन यांना फी नाही. अदर कॅन्डिडेटला 100 रुपये फी लागेल. त्यांनी ट्रायल 1 आणि ट्रायल 2साठी एक्झामिनेशन सेंटर दिलेले आहेत. जेव्हा तुम्ही फॉर्म भराल तेव्हा हे सेंटर तुम्हाला एक्झामसाठी राहतील. सेंटरचा प्रेफरन्स तुम्हाला फॉर्ममध्ये फिलअप करावा लागेल. बघा, वेस्टर्न रिजनमध्ये कोणकोणते सेंटर आहेत. पणजी, अहमदाबाद, गांधीनगर, मेहसाणा, राजकोट, सुरत, वडोदरा, अमरावती, औरंगाबाद, जळगाव, कोल्हापूर, मुंबई, नागपूर, नांदेड, पुणे आणि नाशिक हे सेंटर तुम्हाला एक्झामसाठी राहणार आहे. फॉर्म भरताना याचा प्रेफरन्स तुम्हाला द्यावा लागेल. स्कीम ऑफ एक्झामिनेशन बघा, तुमची CBT 1 आणि CBT 2 राहणार आहे. त्यांनी बघा इथे तुम्हाला सिलेबस दिलेला आहे आणि पेपर कशा पॅटर्नमध्ये राहणार आहे हे पण सांगितलेलं आहे. बघा, CBT 1मध्ये तुम्हाला 4 सब्जेक्ट आहे. English language, general intelligence, quantitative aptitude आणि जनरल अवेअरनेस. एक क्वेश्चन तुम्हाला 2 मार्क्सचा राहणार आहे. अशी 200 मार्काची टेस्ट तुमची होणार आहे. 200 मार्काची टेस्ट आणि 60 मिनिट तुम्हाला दिले जातील. यासाठी तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग पण राहील 1/4. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही 7 मेपर्यंत फॉर्म भरू शकता आणि तुमची CBT 1 जी आहे ते जून किंवा जुलैमध्ये राहणार आहे. त्यामुळे तुम्ही फॉर्म भरून घ्या आणि काही अडचणी येत असतील तुम्हाला तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आपल्या जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे navin update तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.